मिरगावात आलेलो आहोत, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. तर आपल्याला जसं की फोन आला त्या दिशेने आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्याला शरद शरदींनी फोन केला होता की आमच्या इथं काहीतरी वेगळ्या पद्धतीचा अजगर का काही आम्हाला लक्षात येत नाही असं फोन केला. मग आपण त्या दिशेने झटपट आलेलो आहोत. आपल्याला रसल्स वायपर, तर या ठिकाणी रसल्स वायपर आहे. तर आपण याला थोडं काळजीपूर्वक काढणार आहोत, कारण हा जो साप आहे तो भयंकर रागिष्ट आणि चलाक प्रतीचा साप आहे. तर आपण याला काळजीने काढणार आहोत आणि जंगलात सुरक्षितरित्या सोडून देणार आहोत. चालू राहण्या जाऊ नका.
आवाज येतोय चालताना.
फुस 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 करता ते नुसती.
मोठं निघलं.
बाहेर त्याची रोजची जागा असणार आहे. हा ना, मग पळत आहे ती सारखं.
काय?
हे तर ते ते ह्याच्या आधी पाहिलेला मी.
हा गोनस जातीचा अतिविषारी साप आहे. त्याचा उत्पत्ती अशी होती की याचे पिल्ल जवळजवळ 40 ते 50 पिल्लाला जन्म देते. तर आता हा लहानच आहे अजून, एक 3 वर्षाच्या आसपास याचं वय असेल अंदाजे. हा मादाच आहे. तर हे चिडलेलं नाही अजून. चिडलेलं असतं का भयंकर आवाज मारते ते. सहज
तीच आहे ती आणली.
4 ते 4.5 फूट च्या आसपास जे लांबी होऊ शकते. आणि ह्याचं खाद्य उंदीर, बेडूक, छोटे साप असं याचं खाद्य आहे. तर याला आपण सुरक्षित
चला बाहेर इकडं बाहेर.
पिशवी जरा ही ओपन करावं लागेल. बाल्या, पिशवी ओपन कर थोडी. तोंड त्याचं. फुस फुस करते त्याचं. बघा, जे मागे सरकत आहे ना ते चावाच्या दिशेने करतं बघा.
धरा बाप्पा.
हा का?
हा, मागं सरकत आहे ना अचानक स्प्रिंग सारखं ते चावाची पद्धत.
जंप. पिंढरी होणी.
त्याच्यात वास येत असेल वेगळा त्याला.
असं आहे. वेगळा पक्षी बघते, पक्षी बघते, पक्षी चिव चिव करतात.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हा हा, हो का, हा आहे का?
बघितलं का चिमणी?
पक्षी सुद्धा चिव चिव करतात, त्यांना भीती ना, त्यांचे अंडे खातात ते.
हा.
असं आहे.
काम काम झाला.
सोपं काम नाही, नाग तरी परवडणार एका टायमावर, लय बेकार काम आहे. रसल वायपर इंग्रजीत आणि मराठीत घोणस असं म्हणतात त्याला आपण. तर हा जो घोणस आहे तो एका वेळी जवळजवळ 40 ते 45 पिल्लांना जन्म देतो. असं निसर्गातला असे 2-3 साप आहेत की फक्त ते डायरेक्ट पिल्लांना जन्म देते. आपण याला सोडून देणार आहोत. आणि जे परिसरात अशी हे घाण आहे, तुम्ही बघू शकता पलीकडच्या बाजूला, तर ती अशी घाण किंवा परिसराची स्वच्छता ठेवली पाहिजे. मी यांना असं विनंती करेन की तुम्ही तुम्हाला सर्च करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब नक्की करा नवीन नवीन व्हिडिओ. आणि जे तुम्ही व्हिडिओ पाहतात त्या व्हिडिओच्या संदर्भात तुमचा जे तुमचा जो परिसर आहे त्या परिसराला आणि ह्या परिसरात मॅच होतो का बघा. आणि तुमच्या परिसरात अशी जी अडचण असली तर तुम्ही अडचण काढून काढून टाका आणि असे विषारी किंवा बिना विषारी साप येण्यापासून तुम्ही अटकाव करा.